नमस्कार, आज आपण आलेलो आहोत कैलासवासी झुंबरशेठ कुंकूलोळ गणेश मित्र मंडळाच्या या प्रांगणामध्ये. या मंडळाचं यावर्षी 10वं वर्ष आहे आणि आज आपल्या मंडळाने फूड फेस्टिवल महाराष्ट्रीयन आणि भारतीय विविध खाद्य संस्कृती जमलेली आहे. या वर्षीची थीम आहे आंतरराष्ट्रीय भरडधान्य वर्ष आणि त्या निमित्ताने संकुलातील महिला भगिनींनी विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल्स लावलेले आहेत. चला तर पाहूयात वेगवेगळ्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्स. आपण आलेलो आहोत पहिल्या स्टॉलकडे.
नाही नाही, तुमच्याकडे.
पहिला स्टॉल आहे स्पेशल पावभाजी. 50 रुपयाला ही स्पेशल पावभाजी मिळते आणि या ठिकाणी गरम गरम पाव आणि गरम गरम भाजी अशी सुविधा या दोन भगिनींनी केलेली आहे. हे ताट आपण पाहतो आहोत, अतिशय सुसज्ज, अगदी पुण्याची स्पेशल पावभाजी या ठिकाणी या ताईंनी बनवलेली आहे. ताई, तुमचा अनुभव आजचा कसा आहे, कसं वाटतंय या स्टॉलमध्ये?
आज आम्हाला इथं महिलांना ना इथं छान प्लॅटफॉर्म दिल्याबद्दल धन्यवाद कुंकुलोळ कॉम्प्लेक्स बद्दल.
असं वाटतंय का तुम्हाला की ही पावभाजी 50 रुपयाला आहे तर महाग झाली आहे का?
महाग आजकाल सगळंच महाग झालेलं आहे, महागाई वाढल्यामुळं आणि आजकाल वाटाणे कांद्याचा भाव सगळं वाढल्यामुळं रेट पण वाढवावा लागला.
तुम्हाला अशी खात्री वाटते का आज आपण आणलेला सर्व माल संपेल?
सगळा माल माझा जवळजवळ निम्मा संपलेला आहे, आता थोडाच माल राहिलेला आहे.
पाव परत आणले आहे.
पाव आमचे संपले आहेत आणि आता आम्ही पाव परत आणले.
ओके ओके, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you. आमच्या संपूर्ण संकुलाचे सचिव आणि एक नामांकित पत्रकार माननीय राहुल भाऊ गाडेकर यांच्याकडे. तर राहुल भाऊ, ही टेस्ट तुम्हाला कशी वाटते?
खरं तर मी सर्वप्रथम संपूर्ण गणपती मंडळाचे जेवढे संयोजक आहेत की त्यांनी एवढं सुंदर प्रकारे जसं पुण्यासारख्या मेट्रो सिटीज मध्ये अशा पद्धतीचे नियोजन केलं जातं तर त्यांचे आभार मानतो. आणि ही पावभाजी खाताना खरोखर श्रीरामपूरच्या ज्या प्रसिद्ध पावभाजी आहेत नगरच्या त्याच्यापेक्षा सुंदर इथल्या स्त्रियांनी ते बनवले आहे आणि खरोखर सर्वजण आणि आम्ही पण मनमुक्त आणि मुरादपणे आस्वाद घेतोय.
पावभाजी बरोबर इतर जे पदार्थ आपण खाल्ले या सर्व पदार्थांबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
खूप छान आहेत सगळे सगळे पदार्थ आणि बायकांनी खूप मनापासून बनवले सगळं, एकदम मस्त.
सगळे पदार्थ.
हर एक आयटम एकदम मस्त आहे.
Thank you. यानंतर आपण आलेलो आहोत दुसऱ्या स्टॉलकडे. स्टॉल आहे जी सर्वांची आवडती असते ती सकाळचा नाश्त्याचा पदार्थ म्हणून आपण जी खातो ती इडली आणि चटणी, इडली आणि सांबर, आणि त्याचबरोबर आमच्या या ताईंनी सुंदर आकर्षक असे मोदक सुद्धा बनवलेले आहेत.
इडली.
काय काय अनुभव आहे? इडली संपली की आहे?
आता एवढी शिल्लक.
एवढी शिल्लक राहिली. किती बनवली होती?
3 किलोची.
3 किलोची संपली. क्या बात. तिकोणे सर, आपण या ठिकाणी आलात, काय वाटते तुम्हाला?
या सगळ्या स्टॉल बाबत?
स्टॉल ते भरपूर खाद्यपदार्थांची मेजवानी आहे.
ओके.
आणि आम्ही इडली घेतली आणि इडली एकदम स्पंजी झालेली आहे.
ओके.
आणि सांबार सोबत एकदम लज्जतदार आणि चटणी, आहा क्या बात आहे.
क्या बात है.
एकच number.
Thank you sir, thank you very much. त्या पदार्थाजवळ जो आपल्या महाराष्ट्राची खासियत आहे ते म्हणजे ओली भेळ आणि सोबत आहे चहा. तर या ठिकाणी या रांधवणे ताईंनी भेळ बनवलेली आहे. भेळीमध्ये काय काय टाकले? हा सगळा मसाला आपण घरी बनवलाय की बाहेरून आणलाय?
नाही, घरी बनवलाय.
बर.
कांदा आणि टोमॅटो, यात मटकी, यात चिंच पाणी आणि यात चाट मसाला.
बर. बर. हे सगळं तुम्ही जे बनवलं हे संपत आलंय की आहे अजून?
सर्व. नाही, 2 किलो संपले, आता हे तिसरा किलोच चालू आहे.
बापरे, म्हणजे 2 किलो भेळ संपली आणि तिसरा किलो सुरू आहे.
हो,
खूप खूप धन्यवाद, खूप शुभेच्छा. Thank you.
thank you.
आता आलोय आपण पुढच्या स्टॉल कडे. काय बनवलंय आपण?
चायनीज नूडल्स हो, आणि स्प्राउट चाट.
चायनीज बनवले. बर बर, काय रिस्पॉन्स कसा वाटतोय?
खूप छान.
खूप छान आहे.
हो, संपलंच आहे, आता पुन्हा बनवलंय.
संपलंय की शिल्लक आहे? परत बनवलंय.
हो,
ओके. तर काय प्रेफर करतायत लोक? चायनीज प्रेफर करतायत की चायनीज प्रेफर करतायत?
चायनीज. हो हो, 30ला.
कितीला विकताय प्लेट? परवडते का?
नाही परवडत, पण छान वाटतंय.
बर.
<laughs>
गणपती मंडळाच्या या उपक्रमाबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
खूप छान वाटतं.
छान वाटतंय.
हो हो,
Thank you.
2 मिनिटं.
तर आपण आलेलो आहोत आमच्या संपूर्ण संकुलाच्या महिला उपाध्यक्षा सौ मंगलताई गांधी यांच्याकडे. गांधीताई, काय बनवलंय आज आपण?
साबुदाणा वडा, कोशिंबीर, गुलाबजामुन आणि वडा.
साबुदाणा वडा, आणखी कोशिंबीर, गुलाबजामुन बनवलेले आणि वडा सुद्धा बनवलाय.
हा,
एकंदरीत कसा आहे प्रतिसाद?
चांगला आहे,
चांगला प्रतिसाद. या उपक्रमाबद्दल तुमचं काय मत आहे? हा उपक्रम मंडळाने चांगला घेतला आहे.
फार छान वाटलं, एन्जॉय झालं.
बर.
म्हणजे असं काही नाही की खूप एन्जॉय म्हणजे केलं सगळ्यांनी. आणि सगळ्यांनी
हे सगळे वडे वगैरे हे पदार्थ आपण इथं बनवले की घरी बनवले?
उत्तम प्रतिसाद दिला, प्रत्येकाने सांगितलं टेस्ट खूप छान आहे म्हणून,
हे अभिप्राय चांगला मिळालाय.
टेस्ट खूप छान आहे म्हणून प्रत्येक जण येऊन सांगितलं.
पुढच्या वर्षी असा उपक्रम घेण्यासाठी आपण काय दुरुस्ती सुचवाल? आपण काय नवीन गोष्ट ऍड केली पाहिजे?
नवीन
हा, याच्यामध्ये आणखी काय बदल करू इच्छिता का की आहे हे चांगलं वाटतंय,
नाही, बदल करू शकतो आपण याच्यापेक्षा अजून वेगळा काही करू हो, वेगळं करू शकतो.
वेगळं काही करू? धन्यवाद, thank you. यानंतर आपण आलेलो आहोत आपल्या कोल्हारमधील एक प्रसिद्ध नामांकित हॉटेल बोरसे अमृत तुल्य, त्याचे मालक आशुतोष बोरसे यांच्या सौभाग्यवती सौ कोमलताई बोरसे आणि त्यांच्या मातोश्री या दोघी जणी मिळून जसं गावामध्ये प्रेक्षकांना, गावामध्ये जे गवई आहेत त्यांची ते भूक भागवतात, तसे आज संकुलासाठी त्यांनी हा घाट घातलेला आहे. काय काय बनवलंय आपण?
मुगाची भजे, कांदा भजे, बटाटा भजे.
हा, बर. काय रिस्पॉन्स आहे? चांगलं वाटतंय का? विक्री होते का?
एकदम एकदम सुंदर.
बर. किती किलो बनवलं होतं?
ते 4 किलो बेसन होतं.
बर. संपलंय का?
हा, 2 किलो. हा, हो,
संपून गेलं. मग थोडं जास्त बनवायला पाहिजे होतं का?
हा आहे अजून.
तरी तुम्हाला आशुतोष भाऊ सांगत होते जास्त बनवा, तुम्ही कमी बनवलंय.
हा, आणि 2 किलो 2 किलो 2 किलो मुगा डाळीचे भजे.
बर. आणि खास आशुतोष भाऊंच्या विनंतीला मान देऊन या त्यांच्या भगिनी सुद्धा आलेले आहेत, त्यांचे भाचे पण आलेले आहेत.
तुम्ही एन्जॉय करताय का सगळेजण?
हो.
ओके, ठीक आहे. पहा, इतकी गर्दी या स्टॉल वरती लागलेली आहे, आपल्याला दिसत आहे. आणि एवढी गर्दी असून सुद्धा सासू आणि सुनबाई दोघी जणी अक्षरशः खूप छान काम करत आहेत.
इथे टाकलं हे काय टाकायचं? कांदा भजे, कांदा भजे आहे, कांदा भजे नको टाकायचं. कांदा भजे आहे ना.
आलेलो आहोत आपल्या आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष आदरणीय महेश भाऊ फलटणे आणि गणेश भाऊ फलटणे. त्यांचा स्टॉल संपलेला आहे. त्यांनी स्टॉल आणला होता कपकेक्स आणि आईस केक आणले होते. तर काय अनुभव आहे, काय अनुभव आहे, कसा वाटला?
अनुभव म्हणजे पहिल्याच वेळेस आपण हा उपक्रम मोठ्या प्रमाणात घेतला.
बर
याच्या अगोदरपासून आपण उपक्रम घेतच आलेलो आहे, पण या वर्षी इतकी गर्दी झाली आणि सर्व चविष्ट पदार्थांचे स्टॉल या ठिकाणी होते.
बर बरोबर.
गणेश मंडळाचे सर्व प्रतिनिधी सर्व पद्धतीचे एक रूप घेऊन कार्यक्रम घेत आहेत आणि अतिशय स्वादिष्ट पद्धतीचे, म्हणजे हॉटेलपेक्षाही चांगले आपल्याला या ठिकाणी खायला मिळाले आणि चव घेता आली आपल्याला.
स्टॉल आहे. आपल्या समोर या ठिकाणी बाहेरून आलेले काही व्यापारी आहेत.
व्यापारी
तर आपण हे खाताय, याची चव कशी काय? धिरड्याची चव चांगली चव, थालीपीठ खाताय, थालीपीठ आहे, चांगली चव, चांगली चांगली छान चव आहे.
हे आम्ही थालीपीठ खातोय, एकदम सुंदर घरच्या सारखी चव या ठिकाणी मिळाली.
हा उपक्रम कसा वाटला गणपती मंडळाचा?
चांगला वाटला उपक्रम.
चांगला उपक्रम. का बरं चांगला वाटला?
काही ना काही नवीन नवीन ऍक्टिव्हिटीज आहे.
ओके
10 दिवसाचे 10 नवीन नवीन ऍक्टिव्हिटीज आहे, त्याच्यामुळे एक करमणूक पण होऊन जाते. चांगलं झाला कार्यक्रम.
ओके, thank you. नमस्कार.
नमस्कार.
तर काय बनवलंय आज आपण?
फालुदा आहे आणि फ्रूट कस्टर्ड आहे.
हा, संपत आलं हे तर.
हो,
काय कसा वाटला रिस्पॉन्स?
खूप छान.
एवढे सगळे पदार्थ बनवायला आपल्याला किती वेळ लागला?
बराच वेळ लागला, सकाळपासून चालू होतं.
संपूर्ण कुटुंबाची मदत घेत आपण हे बनवले.
हो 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 हो,
तर हा जो उपक्रम आपल्या मंडळाने घेतला याच्याबद्दल तुमचा काय अभिप्राय आहे?
खूप छान. मागच्या वर्षी पण आम्ही ह्यामध्ये सहभाग घेतला होता, ह्या वर्षी पण घेतलाय आणि चांगला प्रतिसाद भेटला.
चांगला प्रतिसाद मिळाला.
हो.
एक मिनिट जरा यांना माहिती. नमस्कार. तर हे आहेत आमचे मार्गदर्शक आदरणीय गौंड साहेब. हिंदुस्तान स्वीट्स या कंपनीमध्ये ते रिजनल मॅनेजर म्हणून काम करतात. साहेब, कसा अनुभव वाटला आजचा?
एकदम छान. सगळे जे स्टॉल सजवलेले आहेत किंवा त्यांची जी क्वालिटी आहे एकदम छान आहे. सगळे पदार्थ मी टेस्ट केलेले आहेत, एकदम छान आहेत.
बर. आणि हे सगळे पदार्थ खात असताना या महिला भगिनीतून प्रेरणा मिळेल असं वाटतंय का तुम्हाला?
एकदम मस्त वाटलं, एकदम छान. याच्यातून काही काही चांगले व्यवसाय सुद्धा उभा राहू शकतात असं वाटतंय.
बर. स्वतःचाही व्यवसाय सुरू करू शकतात.
हो,
बर. आणखी आता काही सुधारणा करावी असं वाटतंय का आपल्याला?
काय आता याच्यातून आपल्याला अनुभव येतात, आपण पुढच्या वर्षी अजून याच्यात चांगले बदल करू शकतो, अजून चांगले प्रतिसाद मिळाला असं वाटतंय आपल्याला.
नक्की साहेब, धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल, आभारी आहोत. तर नमस्कार, आपण यानंतर आलेलो आहोत आमच्या संकुलातील एक आमच्या मार्गदर्शिका आणि प्राध्यापिका गागरे मॅडम, त्यांच्याबरोबर गागरे सर आणि त्यांचं सर्व कुटुंब. काय बनवलंय मॅडम आपण आज?
आज आम्ही पाणीपुरी बनवलेली आहे आणि गावामध्ये 20 25 ला आहे, पण आम्ही 20 ला देत आहोत.
बर बर
आणि ती इतकी डिमांड होती पाणीपुरीची की आमची पूर्ण धांदल उडाली.
बर बर, एकदा खाऊन पाहूया.
हो, नक्कीच. कशी होती टेस्ट?
खूप सुंदर बनवलेली आहे आणि खूप अभिनंदन आहे मॅडम आपलं की यामधून. बरं, हा जो उपक्रम आपल्या मंडळाने घेतला याबद्दल आपली काय प्रतिक्रिया आहे?
आपल्या मंडळाने आपल्या संकुलासाठी जे केलेला उपक्रम आहे हा अतिशय सुंदर आहे, कारण यामध्ये सगळ्यांना एका वेळेला एवढ्या वस्तू मिळाल्या खाण्यासाठी, त्याच्यामुळे खूपच छान वाटलं.
या उपक्रमामुळे महिला भगिनींचा सहभाग वाढेल असं वाटतंय का तुम्हाला?
हो, नक्कीच वाढेल.
Thank you madam. नमस्कार. यानंतर आपण आलेलो आहोत आमच्या मोरे वहिनींकडे. काय बनवलंय आज आपण?
मोमोज.
मोमोज. कुठे मोमोज तर आम्हाला दिसते ना, आतमध्ये का बाहेर? काय मोमोज संपून गेले का? ओके, हे मोमोज वहिनींनी बनवलेले आहेत. आलू टिक्का, बर, हे आलू टिक्का आहे. काय वाटतंय?
मोमोज वरती घ्या कॅमेरा, घ्या मोमोज घ्या.
हो, घेऊया घेऊया. हा, हे मोमोज गरम गरम मोमोज चालू आहेत. हा, खाणारे पण घ्या. काय अनुभव वाटतोय, कसं वाटतंय?
स्टॉल खूप छान चाललाय, असं वाटतंय इथं खूप कमी पडलंय सगळं.
स्टॉल चांगला आहे.
अजून जास्त केलं असतं तर बरं झालं असतं.
माल कमी पडलाय, आणखी करायला पाहिजे होता. बर, एकंदरीत रिस्पॉन्स चांगला वाटतोय.
हा.
बर, ठीक आहे, ओके, thank you. एक चाट चना मसाला आमच्या संकुलातील उत्कृष्ट खाद्यपदार्थ स्पर्धेच्या विजेते आहेत त्या सातकर मॅडम. काय अनुभव मॅडम आपला? आज आपलं संपून गेलंय, जरा दाखवा संपलेलं सगळ्यांना, आम्हाला कळलं पाहिजे.
आज प्रतिसाद खूप भेटला.
चाट मसाला संपूर्ण डबा संपून गेलेला आहे चना मसाल्याचा. तर आणखी बनवायला पाहिजे होता का असं वाटतंय का?
नाही, भरपूर प्रतिसाद भेटला, प्रॉफिट भरपूर झाला.
चांगला मिळाला. बर, काय एकंदरीत या उपक्रमाबद्दल काय मत आहे आपलं?
उपक्रम एक उत्कृष्ट आहे, याच्यातून सगळ्यांना चालना मिळाली की काहीतरी घरबसल्या कमावलं पाहिजे.
हा, thank you. हा, तर आता आपण आलेलो आहोत आमच्या आंबेकर वहिनींच्या इडलीकडे. वहिनी, कसा प्रतिसाद आहे एकंदरीत इडलीचा?
एकदम चांगलं आहे, एकदम चांगलं.
चांगला आहे. बरं, इडली सर खाऊन बघा, इडली कशी काय, चव कशी आहे. तर हे आमच्या मंडळाचे उपाध्यक्ष सातकर सर आहेत, सोबत अध्यक्ष विशाल भाऊ शिंदे पण आहेत. दोघेही या ठिकाणी या इडलीची टेस्ट घेत आहेत. इडली संपली की आहे अजून?
संपली आता, एवढीच राहिली.
एवढीच राहिली आहे.
हा, पूर्ण गच्च भरलेले होते एकदम.
बर, कसा आहे अनुभव? बरं, या उपक्रमाबद्दल आपलं काय मत आहे?
हा, एकदम चांगलं आहे, चांगलं आहे.
उपक्रम चांगला आहे का? चांगला उपक्रम.
हा, चांगले हे झाले.
पुढच्या वर्षी घ्यायचा आहे का आणखी?
हा,
तर याच्यामध्ये तुम्हाला कोणी कोणी मदत केली आहे?
सगळ्यांनीच केली.
यांनी केली का? बर, हे सगळे मदत करणार त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांचं सर्वांचं अभिनंदन.
हा.
तर ह्या आहेत कीर्तिताई भजभुजे, नागपूरच्या आहेत आणि यांनी आपल्या मंडळासाठी विशेष नागपुरी पद्धतीचा हा पुलाव बनवलेला आहे. खूप सुंदर. अध्यक्ष, काय कशी आहे टेस्ट?
कसा अनुभव आहे तुमचा?
चांगला आहे अनुभव.
चांगला आहे. संपत आलाय की संपलंय?
थोडस बाकी आहे.
थोडस बाकी आहे. बर, या स्पर्धेबद्दल काय मत आहे? चांगली स्पर्धा आहे, उपक्रम कसा आहे?
असे उपक्रम चांगला आहे, असंच चालू राहू द्या.
हा, असेच उपक्रम नवीन नवीन.
पुढच्या वर्षी पुन्हा नवीन नवीन अजून काहीतरी वेगळं करता येईल.
हा का तुमच्या वराडी पद्धतीने बनवलाय की इकडच्या पद्धतीने बनवलाय?
तिकडच्या, नागपूरच्या.
नागपूरच्या पद्धतीने बनवलाय. ओके, धन्यवाद. यानंतर आपण आलेलो आहोत आमच्या कार्तिक भाऊ चव्हाण इन्फिनिटी इलेक्ट्रिकल्सचे ते सर्वे सर्व आहेत, त्यांच्या स्टॉलकडे. वडापावचा स्टॉल होता, वडापाव संपलेले आहेत आणि वडापाव संपल्यामुळे त्यांनी भज्याकडे शिफ्ट केलेले आहे. तर कसा अनुभव आहे वहिनी, काय वाटतंय एकंदरीत?
खूप आनंद वाटतोय.
बर, तुमचे वडा संपले म्हणून आनंद वाटतोय की लवकर संपले म्हणून दुःख होतंय?
लवकर संपले म्हणून दुःख होतंय.
दोन्ही पण आहे. संपल्याचा आनंद जास्त आहे का न संपल्याचं हे दुःख म्हणजे काय लवकर आनंद आहे, हा.
संपल्याचा पण आनंद आहे आणि लवकर संपल्याचा पण दुःख आहे थोडस. भरपूर गिऱ्हाईक केले आमचे.
बर, गिराईक नाराज होऊन गेलेले.
टेस्ट डबल खायची होती लोकांना, ती भेटली नाही खायला.
बरं, पुढच्या वेळेला आपण याच्यामध्ये काय दुरुस्ती करू इच्छिता?
100% वाढवणार आहोत.
वाढवणार आहोत. आयटम आज ठेवायचा की बदलायचा आहे?
आयटम आज ठेवायचा, कारण प्रत्येक जण नाराज झाला आमचा आयटम खायसाठी.
तुम्ही अध्यक्षांना धन्यवाद दिले पाहिजे की त्यांनी इतका सुंदर कार्यक्रम तुमच्यासाठी केलेला आहे.
100%.
तिथे इकडे माहिती
मेसेज आम्हाला येतो, अकाउंटला कोणाच जाते हे नाही विचारलं तुम्ही.
हे आहे आमची मुक्ताताई. मुक्ताताईने मोदक बनवलेले आहेत. कसले मोदक आहेत मुक्ताताई हे?
हे उकडीचे मोदक आहेत, तांदळाच्या पिठाचे आणि आतमध्ये त्याचं सारण आहे गुळाचं आणि खोबऱ्याचं.
बर बर, तुम्ही जरा उशीर केला असं वाटतंय का?
हो, थोडा
हा, मग गर्दी कमी झाली ना जरा. मग तुमचा माल संपेल असं वाटतंय का?
संपल.
100% संपेल. ओके, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. तर ही आहे सानिका जोशी. काय आणलं होतं सानिका तू?
कांद्याची थालीपीठ आणि दह्याची चटणी.
बर, संपले का?
हो, संपली.
हा, तर कांद्याचे थालीपीठ आणले होते आणि ते संपून गेलेत. का बरं लवकर संपले असं वाटतंय?
टेस्ट होती माझ्या थालीपीठला.
टेस्ट होती. बर, पुढच्या वेळेला तू काय सुधारणा करू इच्छिते?
मी जे 70 आणले होते त्याचे 200 आणल.
200 संपतील असं वाटतंय का?
नक्कीच.
नक्की. बरं, या मंडळाच्या या उपक्रमाबद्दल काय मत आहे तुझं?
या उपक्रमाबद्दल मी एवढं सांगू शकते की मी पहिल्यांदा हा स्टॉल लावला, मागच्या वेळेस लावला नव्हता आणि यावेळेस माझी भरपूर कमाई झाली.
बर,
सो मी खूप आनंदी की नेक्स्ट टाइम सुद्धा मी असंच एक स्टॉल लावला आणि मी ज्यांनी स्टॉल आयोजित केला त्यांचे खूप खूप आभार आभार मानते.
ओके, thank you. हा, अध्यक्षांचे आभार.
सहा पराठे टाकले.
सहा थालीपीठ घातले अध्यक्षांनी. खूप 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 अभिनंदन आणि शुभेच्छा.
म्हणजे आमच्या अध्यक्षाला खूप आवडले ते.
तर आता आपण आलेलो आहोत एका अनोख्या स्टॉलकडे. स्टॉल आहे फ्रूट सॅलड आणि इथे आहे चॉकलेट मिल्कशेक. तर हे पदार्थ आपल्याला खास करून मोठमोठ्या शहरामध्ये पाहायला मिळतात आणि हे पदार्थाचा स्टॉल आमच्या संकुलातील पटेल कुटुंबाने लावलेले आहेत. काय अनुभव आहे, कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय.
छान वाटतंय. बर, संपलेत का शिल्लक आहेत?
नाही, एक संपलाय.
एक शिल्लक, एक संपलंय. बरं, लवकर संपलं म्हणजे तुम्ही कमी बनवलं होतं का?
नाही नाही, जास्तच बनवलं होतं, पण सगळ्यांना तेच आवडलं, मुलांना आवडलं ते.
हा हा, म्हणजे रिस्पॉन्स जास्त आहे.
रिस्पॉन्स
बर, पुढच्या वेळेला आपण काय बदल करू इच्छिता
जास्त अजून बनवायचं.
आणि आणखी वाढवायचं? बर, हा उपक्रम कसा वाटतोय एकंदरीत?
खूप छान वाटतंय.
चांगला वाटतोय.
बरं, उपक्रम चांगला वाटतोय म्हणजे कशाबद्दल चांगला वाटतोय? महिलांचा सहभाग चांगला आहे की खाणारे जास्त आहेत? का सहभाग चांगला, काय वाटतंय?
नाही, सगळ्यांचा सहभाग चांगला.
सगळं छान वाटतं. ओके, धन्यवाद, आभारी आहोत.
हो, thank you.
कार्यक्रमाच्या संयोजन ज्यांनी केलं या संपूर्ण संयोजक मंडळाकडे आलेलो आहोत आणि आपल्यासोबत मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, खजिनदार, सर्व पदाधिकारी आहेत. हॉटेल सावली आणि बोरसे अमृततुल्यचे मालक आशुतोष बोरसे यांची ही संकल्पना आहे. आपण त्यांनाच विचारूया. सर, तुम्ही हा प्लॅन करताना, या उपक्रम राबवताना काय काय गोष्टींचा विचार केला होता?
सर्वप्रथम नमस्कार. माझं नाव आशुतोष देवीदास बोरसे. मी आपल्याला सांगू इच्छितो का आम्ही मागच्या वर्षी सुरुवात केली होती का आपण एक फूड फेस्टिवल म्हणून एक कार्यक्रम घेत जाऊ. आम्हाला त्याचा अनुभव खूप मोठा आहे, कारण की आमच्या गावामध्ये आम्ही जवळपास 97 सालापासून हा कार्यक्रम घेत होतो. गावामधलं एक नामांकित मंडळ आहे मुंजाबा तरुण मंडळ, त्याचे अध्यक्ष होते तुषार बोराडे, त्यांनी सुरुवात केली होती. त्यावेळेसपासून आम्हाला त्याचा भरपूर अनुभव होता का स्टॉल कसे लावायचे, कुणाला लावायचे, गर्दी कशी करायची, गर्दीसाठी आपल्याला कोणत्या लोकांना आमंत्रण द्यावं लागेल का जे लोक फॅमिलीसह आपल्याकडे येतील आणि आपला माल सगळा विकला जाईल. मागच्या वर्षी आम्हाला थोडा रिस्पॉन्स कमी मिळाला, कारण की पाऊस होता. तर यावर्षी देवबाप्पाच्या कृपेने आमच्याकडं स्टॉलची संख्या पण 22च्या आसपास झाली आणि परिसरातून नाव चांगलं असल्यामुळं परिसरामधून आम्हाला बऱ्यापैकी रिस्पॉन्स मिळाला. गावामध्ये जवळपास आज 1, 2, 3 ठिकाणी नाही का फूड फेस्टिवल हा कार्यक्रम होता. पण मला नाही वाटत का आपल्यासारखी गर्दी कुठं झाली असावी म्हणून. आणि सर्व आलेल्या भक्तांचे आम्ही स्वागत करतो आणि स्टॉल ज्यांनी ज्यांनी आम्हाला लावले आमच्या संकुलनामधल्या सर्व महिला भगिनींचं पण आभार मानतो. पुढच्या वेळेस आम्ही यापेक्षाही मोठा कार्यक्रम ठेवू आणि कमीत कमी 50 स्टॉल इथं आपण बोलू, असं आमचं नियोजन आहे.
Okay, Okay, खूप खूप धन्यवाद आणि अशाच प्रकारच्या उपक्रमांसाठी तुमच्या मंडळाला शुभेच्छा.
thank you.
धन्यवाद.
Thank you.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.